Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे कांदा पोहे. सकाळची वेळ असल्यामुळे मी नाश्ता बनवते आणि नाश्ता बनवताना तुमच्यासोबत रेसिपी मी शेअर करते. चला तर मग कांदे पोह्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. प्रत्येकाला कांदा पोहे बनवता येतात, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर मी कशा पद्धतीनं करते ती पद्धत आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साहित्य बघूया. एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, जसा माझ्याकडे कढीपत्ता आहे तसा वाळलेला घेतलेला आहे. यातली 2-3 पानं घेणार आहे मी काड्या कोथिंबीरीच्या, 3-4 मिरच्या घेणार आहे. आणि आता आपल्याला कांदा कोथिंबीर हे सगळं चिरून साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे धुवून मोकळे छान असे झालेले आहेत. त्यानंतर फोडणीसाठी इथं घेतलेलं आहे तेल, नेहमीचे मसाले जिरे, मोहरी, हिंग, इथं घेतलेली आहे साखर, इथे एक लिंबू घेतलेला आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता. चला तर मग आता आपण पोहे बनवूया. लोखंडाच्या कढईत मी पोहे बनवणार आहे. तेल घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घेऊ शकता, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं त्यानुसार. मी एक 4-5 चमचे तेल घेते इथं, कारण छानपैकी तेलामध्ये कांदा भाजला गेला पाहिजे. आता घालूया आपण मोहरी. पहिल्यांदा 3 चमचे मोहरी. मिरची आधी घालायची नाही, नाहीतर मिरची जळते. मोहरी चांगली तडतड उडायला लागली की मग आपण घालणार आहोत जिरे, नाहीतर जिरे करपतात. 2 चमचे जिरे, त्यानंतर अगदी थोडासा हिंग नंतर घालणार आहे वरण. आपली फोडणी चांगली तडतड उडली पाहिजे तरच पोहे खमंग लागणार. आता घालूया मिरची, जी की 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता घालायचा कढीपत्ता. शेंगदाणे सगळ्यात लास्ट घालायचे, नाहीतर शेंगदाणे पटकन करपतात, त्यामुळं सगळ्यात लास्ट. फोडणी चांगली झालेली आहे, शेंगदाणे घालूया. आणि आता आपल्याला घालायचा आहे कांदा. बघा शेंगदाणे चांगले तळले गेलेले आहेत. तुम्ही कितीही साहित्य पोह्यात घाला, पण जर कांदा व्यवस्थित भाजला गेला नाही, फोडणी तुमची जर चांगली झाली नाही तर पोहे चवीला चांगले लागत नाहीत. म्हणून तुमची फोडणी चांगली होणं गरजेचं आहे. त्यासाठी तडतड मोहरी उडली पाहिजे आणि मगच तुम्ही जिरे घाला, किंवा मग जिऱ्याची पावडर जरी घातली तरीही चालेल. आता आपण कांदा घालूया.
कांदा आपल्याला साधारण लालसर रंगावरती करायचा आहे, म्हणजे तो करकर असा झाला नाही पाहिजे, दाताखाली खाताना करकर असं दाताखाली लागला नाही पाहिजे. इथपर्यंत आपल्याला चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. जेव्हा तुमची फोडणी चांगली होईल आणि कांदा चांगला भाजला जाईल तेव्हाच तो पदार्थ छान होतो. आता तुम्ही पोह्याची फोडणी असू दे नाहीतर मग कुठली भाजीची फोडणी असू दे, तर कांदा हा चांगला भाजला गेला पाहिजे. कांदा आपला चांगला हलकासा भाजून झालेला आहे, म्हणजे लालसर रंगावर, जो की करकरपणा आहे तो त्याचा निघून गेलेला आहे कांद्याचा. खाताना आपल्या दाताखाली करकरपणा लागणार नाही. का सांगते का तर याच्यामुळेच आपले पोहे चांगले होतील किंवा भाजी चांगली होईल, त्यासाठी मी मुद्दाम परत परत सांगते. आता आपण घालूया पोहे. छान भिजवून मोकळे झालेले आहेत, हे बघा अगदी मोकळे झालेले आहेत. तर आता आपण पोहे घालून घेऊया. पोहे थोडे थोडे घालून हलवायचे, एकदम घालायचे नाही. जरी कढई मोठी असू लहान असू तर एकदम घालू नका, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतात. बघा मी 2-3 वेळा पोहे घातलेले आहेत आणि आता आपण सगळे घालूया. आता आपण घालायची हळद. हळद मी फोडणीत घालत नाही, वरतून घालते. तुम्ही फोडणीत सुद्धा घालू शकता. आता घालूया हळद. गॅस मात्र बारीक ठेवायचा. पाव चमचा हळद, त्यानंतर हिंग 1 चमचा. चमचा माझा छोटा आहे फोडणीचा, अजून अर्धा चमचा घालते कारण मला हिंग भरपूर आवडतो आणि हिंग पोटाला सुद्धा छान आहे. त्यानंतर थोडं मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ. त्यानंतर साखर अगदी शेवटी घालायची आहे साखर.
साखरेने पोह्याला छान अशी चव येते. तुम्हाला जर आवडत असेल तर घ्या, हलकसं गोडवापणा जाणवतो त्यामुळं छान लागते साखर. त्यानंतर आता घालूया थोडी कोथिंबीर आणि त्यानंतर वरतूनही कोथिंबीर घालूया. थोडी म्हणजे तुम्हाला जशी आवडेल तशी भरपूर या प्रमाणामध्ये. शब्द इकडे तिकडे होतात तर त्यासाठी माफी असावी. तुम्हाला जर माझी कांद्या पोह्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा खूप छान मस्त पोहे झालेले आहेत. आता आपल्याला झाकण ठेवून हलकीशी वाफ घ्यायची आहे, म्हणजे काढायची आहे. तर एक 2-3 मिनिटंच ठेवायचे, नाहीतर पोहे करपतील. तर आपण झाकण ठेवूया ह्याच्यावरती. बस. तुमच्याकडे डाळिंब असू दे, ओलं खोबरं असू दे, नसू दे, तर परत एकदा सांगते, तुम्ही फोडणी व्यवस्थित करा, कांदा व्यवस्थित भाजा, जर टोमॅटो असेल तर टोमॅटो व्यवस्थित भाजा, पोहे तुमचे अतिशय उत्तम होतील. आणि काहीही नसेल तर फोडणी आणि कांदा जर व्यवस्थित भाजला तर पोहे चवदारमधले चवदार होतात. छान असे गरमागरम वाफळलेले पोहे आपले तयार झालेले आहेत. बघा मस्त पोहे तयार झालेले आहेत आपले. मंडळी तुम्हीही माझ्यासोबत कांदा पोहे खायला या. चला माझा नाश्ता तर तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे आपले गरमागरम चवदार कांदे पोहे तयार झालेले. गरमागरम आपले छान असे कांदे पोहे तयार झालेले आहेत. मंडळी तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नाश्ता करायला या आणि असे गरमागरम तुम्हीही घरी पोहे बनवून रेसिपी कशी झाली ती मला कळवायला विसरू नका. प्रत्येकाला करायला येते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, बस एवढंच काही ते. आता वरतून घालूया कोथिंबीर, छानपैकी कोथिंबीर घालूया. मस्त मला अशी ओबडधोबड मोठीच आवडते, लहान बारीक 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 अगदी चिरून नाही आवडत. त्यानंतर लिंबू आणि आपले पोहे तयार झालेले आहेत. या मंडळी तुम्हीही नाश्ता करायला माझ्यासोबत. मस्त छान पोहे तयार झालेले आहेत.
खूप मस्त आणि छानच आपले पोहे तयार झालेले आहेत. तोपर्यंत बाय.